अध्यक्ष महोदय, नगरविकास खात्यामध्ये बाब क्रमांक 84 ही नॅशनल अर्बन लाईव्हलीहूड प्रोग्राम हा दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजना या पद्धतीचा कार्यक्रम आपण राबवतो. मूळ ही योजना अध्यक्ष महोदय सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजनेच्या नावाने ओळखली जायची. अध्यक्ष महोदय, यामध्ये वेगवेगळे जे कार्यक्रम जाहीर झालेले आहेत या कार्यक्रमांमध्ये Mumbai ला अधिक ताकदीने हे कार्यक्रम इम्प्लिमेंट करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आज Mumbai मध्ये 2011च्या सेन्ससच्या आकड्यानुसार 57,000 लोक आजही बेघर आहेत, रस्त्यावर राहतात आणि या विषयामध्ये काम करणारे जे NGOs आहेत त्यांचा मात्र आकडा हा 57,000 पेक्षाही खूप जास्ती होऊन जवळजवळ 3 लाख लोक हे ज्यांच्याकडे घर नाही, जे दिवसभर काही ना काही छोटं मोठं काम करतात आणि रात्री ज्यांना छतही नाही मिळत अशा पद्धतीने राहतात. आजपासून जोरदार पावसाळा सुरू झाला, आपण समजू शकतो की ही मंडळी आज रात्रीपासून यांचं जीवन कसं असेल आणि त्यामुळे शेल्टर होम्स असावेत या पद्धतीचा एक महत्वपूर्ण निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. ते जे निकष आहेत त्याच्यामध्ये 120 शेल्टर होम्सची आवश्यकता आहे, परंतु जेमतेम 5-7 शेल्टर होम Mumbai शहरामध्ये आहेत आणि ते सुद्धा बालगृह सुद्धा तेच आणि शेल्टर होम सुद्धा हेच अशा पद्धतीने दाखवलं जातं. माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की नॅशनल अर्बन लाईव्हलीहूड प्रोग्रामच्या अंतर्गत हा शेल्टर होमचा जो कार्यक्रम आहे हा अधिक ताकदीने राबवण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, एकही व्यक्ती असा शहरामध्ये असता कामा नये की जो ज्याला घर नाही स्वतःचं, कमीत कमी ज्याला छत नाही एवढी तरी व्यवस्था शासनाने केली पाहिजे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आणखीन एक गंभीर मुद्दा Mumbai शहरातल्या अर्बन पुअरच्या संदर्भातला आहे. कुपोषण म्हटलं की आपल्या समोर राज्यामधल्या काही ग्रामीण भाग येतात, परंतु अलीकडेच नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हे जो झाला त्या नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हेमध्ये अत्यंत गंभीर असे आकडेवारी ही आपल्यासमोर येते आहे आणि वेगवेगळे त्याचे आकडे आहेत. पण Mumbai शहरामध्ये सुद्धा गरीब वस्त्यांमध्ये या कुपोषणाची संख्या ही खूप जास्त मोठी आहे. दुर्दैवाने अर्बन पुअरकडे बघण्याचा दृष्टिकोन अजूनही अर्बन एरियाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की Mumbai म्हणजे तुम्ही सगळे खूप खुशालीचं जीवन जगता, परंतु 28% अंडरवेट मुलं आहेत, 21% स्टंटेड आहेत, 20% वेस्टेड आहेत. वेगवेगळे निकष आहेत या सर्वेमधले, परंतु अत्यंत गंभीर स्थिती Mumbai च्या urbanpoor फॅमिलीजमध्ये राहणाऱ्या लहान मुलांची आहे. याबद्दल सुद्धा हा कार्यक्रम सुद्धा या नॅशनल अर्बन लाईव्हलीहूड मिशनच्या माध्यमातून राबवण्याची आवश्यकता आहे.